घेतला तसे ते शिवसेनेचेच आहे, परंतु आज अधिकृत प्रवेश घेतला, काय सांगणार?
खरं म्हणजे हे निवडून आल्यापासून शिवसेनेचंच काम करत होते, बाळासाहेबांचे विचार वाढवण्याचंच काम करत होते.
अरे मोबाईल मोबाईल
ते या जिल्ह्याचे संपर्क
ए, मोबाईल
सौरभ हात खाली कर.
पण होते, पण अधिकृतपणे आज त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये आज त्यांनी अधिकृत प्रवेश केला.
सौरभ
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या प्रवेशामुळे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक उत्साहित आणि आनंदित झाले, त्यांना मी शुभेच्छा देतो.
सर, काल तुम्ही अचानक दिल्ली दौरा केला, काल अचानक दिल्ली दौरा केला.
दिल्ली दिल्ली पूर्व विदर्भाला संधी मिळणार आहे मंत्रिमंडळ विस्तारात.
अरे ये मोबाईल,
हे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शनच होतं तुमच्या पक्षाचं.
शक्ती प्रदर्शन नाही, हे पाचशे सत्तेचाळीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि हे कुठलंही शिवसेना शक्ती प्रदर्शन करत नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलंही काम करत नाही.
अरे मैं क्या करूं, तू सारा कौन बंदा है.
वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस शिवसेनेचं काम
सर, मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल.
विधान परिषदेच्या निवडणूक आहे. सीएम साहेब, सीएम साहेब.
लवकरच होईल.